Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील विटाई येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी बोलविलेल्या विशेष ग्रामसभेत खडाजंगी. विटाई येथे 25 ऑगस्ट रोजी ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेमध्ये ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत ठराव मीटिंगमध्ये शिवनेरी प्रतिष्ठान छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती विटाई या गावाच्या समितीतर्फे शिवाजी महाराज पुतळा उभारण्याकरिता विनंती अर्ज देण्यात आला. या अर्जावर सदर ग्रामपंचायतमध्ये महिला ग्रामसेवक गीता मदनदास बैरागी व इतर सरपंच, उपसरपंच, इतर सदस्य मीटिंगमध्ये शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समिती यांच्या अर्जाला होकार दर्शवला आहे. सदर समिती ही रजिस्टर करून लेटर हेडवरती सदर प्रस्ताव आमच्याकडे पाठवावा. आम्ही गावातील समिती सुचवेल त्या ठिकाणी योग्य पाहणी करून शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समितीला लवकरात लवकर जागा उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन या गावाच्या ग्रामसेविका यांनी विनंती अर्जाची दखल घेऊन ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या वतीने शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समिती यांना देण्यात आले. यावेळी सर्व ग्रामस्थ तसेच शिवनेरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरिश्चंद्र खैरनार, समिती सदस्य उपस्थित होते. शिवनेरी प्रतिष्ठान शिवस्मारक समिती लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून शिवनेरी प्रतिष्ठान यांच्या लेटर पॅडवरती ग्रामपंचायत मीटिंगमध्ये केलेल्या मागणीप्रमाणे पुन्हा सर्व समिती सदस्यांच्या वतीने जिल्हाधिकारी, बीडीओ, ग्रामपंचायत यांच्याकडे मागणी करून सदर गोष्टीचा पाठपुरावा करणार आहेत. यावेळी शिवनेरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरिश्चंद्र खैरनार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे की गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहणं ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ग्रामपंचायत समितीने देखील होकार दर्शवला आहे. यामुळे सर्व सदस्य समिती ग्राउंड लेवलला उतरून या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे. वेळ पडल्यास आम्ही मंत्रालयात देखील जाऊ, होईल तो पाठपुरावा करू, पण आता शिवाजी महाराजांचे स्मारक उभे करू, आमचे आणि गावकऱ्यांचे स्वप्न पूर्ण करू. त्याकरिता ग्रामपंचायत समितीने देखील आम्हाला होकार दर्शवल्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक आभार व्यक्त केलेत आणि लवकरात लवकर पाठपुरावा करून समितीच्या कामाला गती द्यावी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
दुसरं काही बांधकाम करत नाही. तुम्हाला पण तीच प्रोसेस आहे इतरांना आहे. आपल्याला नवीन पुतळा उभारण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांची परवानगी घ्यावी लागते. कलेक्टर साहेबांकडे तुमचा परिपूर्ण प्रस्ताव गेला पाहिजे आणि त्यांना जे जे आवश्यक कागदपत्र लागतील, ग्रामपंचायतीची NOC वगैरे, ते सगळे आम्ही देऊ. तुम्ही रीतसर निवेदन द्या. जागाबद्दल काय नाही, तुम्ही मागणार चौकात जागा मिळेल, तिथे मागणार तिथे मिळेल, तिथे अडचण नाही. जागेला विरोध कोणी करत नाही. समिती रीतसर रजिस्ट्रेशन करा. त्याचं कारण काय आहे?
त्याचं कारण एक दिलंय, जे बी महान पुरुषाचे तुम्ही पुतळे उभे करतात, त्यांची विटंबना होऊ नये, त्याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घ्यावी, त्यासाठी ती समितीची जबाबदारी आहे. म्हणून तुमची रजिस्ट्रेशन महत्वाचं आहे. तुम्ही 8 दिवसात आणा, 2 दिवसात आणा किंवा महिन्यात आणा, तुमचं रीतसर निवेदन आलं समितीच्या याला, अहवालाला आम्ही हे करू, जोडून देऊ. जागा पण आहे.
जागा असं आहे, जागा जे आपण तुम्ही म्हणतात ते कंपाऊंड मारते, ग्रामपंचायत मार्फत ते कंपाऊंड मारू शकतो. तर तुम्ही सुचवू शकता बरं का? तुम्ही सुचवू शकता. मॅडम, आपल्याला ती जागाला काही कंपाऊंड
काही करायचीच गरज नाही, अजून तिला नावच दिलं नाही. तुम्ही समिती गठीत करायला किती 8 दिवस लागतील?
8 दिवस, 4 दिवस.
हा. तो लोगो बनवून घ्या.
थांबा हो, थांबणार आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.